बॉलिवूड अभिनेता सैफ अली खानवर सोळा जानेवारी दरम्यान पहाटे अडीच वाजता चाकूने हल्ला करण्यात आला. मुंबईतील वांद्रे येथील त्याच्या निवासस्थानी असताना हा हल्ला झालाय. सैफ अली खानच्या मुलाच्या खोलीमध्ये सैफवर हा हल्ला झालेला आहे. हल्लेखोर सैफ अली खानच्या मुलांच्या खोलीमध्ये घुसण्याचा प्रयत्न करत होता असं मानलं जात आहे. हल्लेखोर घरात कसा घुसला याचा शोध सध्या पोलीस घेत आहेत. हल्लेखोर बाहेरून आला होता की आधीच इमारतीच्या आतमध्ये काम करत होता याचा सुद्धा आता तपास केला जातोय. गार्डने घरात कोणालाही प्रवेश करताना पाहिलेलं नाही असं प्राथमिक तपासात दिसून आलंय. दुसरीकडे सैफ अली खानच्या टीमने सांगितलंय की रात्री उशिरा घरातील घरकाम करणाऱ्या महिलेला घरामध्ये काही हालचाल जाणवली. तिने आवाज ऐकला आणि ती उठली. दरम्यान सैफ तिथे पोहोचला आणि त्याने हल्लेखोराला पकडण्याचा प्रयत्न केला. या काळामध्ये सैफवर सहा वेळा हल्ला झाला. यानंतर हल्लेखोर पळून गेला. जखमी सैफला लीलावती रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेला आहे. त्याच्या मानेवर, पाठीवर, हातावर आणि डोक्यावर जखमा आहेत. सध्या त्याच्यावर शस्त्रक्रिया सुरू आहे. त्याची प्रकृती सध्या स्थिर असल्याचं सांगितलं जातंय. हल्ल्याच्या वेळी पत्नी करीना आणि मुले तैमूर आणि जेह यांच्यासह संपूर्ण कुटुंब हे घरीच होतं. दुसरीकडे वृत्तानुसार सैफला सुमारे सहा दुखापती झालेल्या आहेत. त्यापैकी एक ही मणक्याजवळ आहे. त्याला शरीरावर खोल जखमा सुद्धा आहेत. दरम्यान या हल्ल्यामध्ये सैफच्या घरातील एक नोकर सुद्धा जखमी झालाय. त्याला किरकोळ दुखापत झालेली आहे. दरम्यान सैफ अली खानवर झालेल्या हल्ल्यानंतर या हल्ल्याचा संबंध Lawrence Bishnoi गँगशी जोडायला सुरुवात झाली. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये हम साथ साथ है चित्रपटाच्या शूटिंग निमित्तानं सर्व कलाकार हे राजस्थानमध्ये होते. या दरम्यान सलमान खान, saif ali khan, सोनाली बेंद्रे आणि तब्बू शिकारीसाठी गेले, जिथे सलमान खानने एका काळविटाची शिकार केल्याचा आरोप त्याच्यावर करण्यात आला. सलमान खानवर गुन्हा दाखल करण्यात आला. जोधपूरच्या घोडा फार्म हाऊस आणि भवाद गावातील पोलीस स्थानकामध्ये सलमान विरुद्ध तक्रार दाखल करण्यात आली. तर कांकाणी गावातील पोलीस स्थानकामध्ये दोन काळवीट आणि एका हरणाच्या शिकारीची सुद्धा तक्रार दाखल झाली. सलमान खानच्या हातामध्ये रायफल होती असं जोधपूर कोर्टामध्ये प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय. तर जीपमध्ये saif ali khan, नीलम, सोनाली आणि तब्बू होते. या चार जणांवर सलमानला शिकारीसाठी उचकवल्याचा आरोप करण्यात आलाय. ग्रामस्थांना पाहिल्यानंतर सलमान खान आणि इतर कलाकार मृत काळवीटला तिथे सोडून निघून गेले, पण हे प्रकरण कोर्टामध्ये पोहोचलं. कोर्टामध्ये सलमान खान बरोबरच सैफ, नीलम, सोनाली आणि तब्बू यांचं सुद्धा नाव आलं होतं. मात्र जोधपूर कोर्टामध्ये काळवीट शिकार प्रकरणाची सुनावणी सुरू असताना छोगाराम गावाच्या प्रत्यक्षदर्शींनी आपली साक्ष फिरवली. आपल्याला काही आठवतच नसल्याचं त्यांनी कोर्टाला सांगितलं. आपल्याला या प्रकरणातून बाजूला करावं अशी विनंती सुद्धा त्यांनी कोर्टाकडे केली. त्यामुळे saif ali khan, नीलम, सोनाली, तब्बू यांना कोर्टानं पुराव्याअभावी निर्दोष मुक्त केलं. तर सलमान खानवर अनेक वर्ष केस सुरू होती. या प्रकरणामध्ये सलमान खानला तुरुंगाची हवा सुद्धा खावी लागली. तेव्हापासून बिश्नोई समाजाचा सलमान खानवर संताप आहे. तेव्हापासूनच बिश्नोई समाज सलमान खानच्या विरोधामध्ये आहे. त्याच्या चित्रपटांवर सुद्धा बहिष्कार घातला जातो. इतकंच काय तर त्याची गाणीही या समाजातील लोक ऐकत नाहीत. हा समाज दुर्बल मानला जात असल्यानं त्यांनी सलमान विरुद्ध आजपर्यंत आवाज उठवला नव्हता. पण गुन्हेगारीच्या जगतामध्ये लॉरेन्स बिश्नोईचं नाव चर्चेत आलं आणि थेट सलमानलाच त्याने जीवे मारण्याची धमकी दिली. दरम्यान काही दिवसांपूर्वीच राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते बाबा सिद्दीकी यांची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती.
बाबा सिद्दीकी हे सलमान खानचे निकटवर्तीय मानल्या जायचे, त्यामुळे लॉरेन्स बिश्नोई गँगने त्यांची हत्या केल्याच्या चर्चांना ऊत आला होता. आता काळवीट प्रकरणात सलमान खान सोबत सैफ अली खानचाही समावेश होता, त्यामुळे तर त्याच्यावर हल्ला झाला नाही ना, अशा चर्चा सोशल मीडियावर सध्या सुरू झाल्या. दरम्यान नेमकं सत्य काय आहे हे पोलीस तपासानंतरच समोर येईल.